नमस्कार. 2025 मधली भारतीय अर्थव्यवस्थेची स्थिती पाहिली ना, तर ती एकाच वेळी खूप प्रभावी आणि तितकीच आव्हानात्मक वाटते. म्हणजे एकीकडे जबरदस्त ग्रोथ दिसतेय, तर दुसरीकडे मोठे अडथळेही आहेत. आजच्या या विश्लेषणात आपण याच दमदार इंजिन आणि खडबडीत रस्त्याचा आढावा घेणार आहोत. 7.3%. हो, बरोबर ऐकलं. हा आकडा आहे भारताच्या आर्थिक वर्ष 2026 साठीच्या अंदाजित जीडीपी वाढीचा. आणि याच आकड्यामुळे भारत आज जगातली सगळ्यात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनला आहे. पण प्रश्न हा आहे की हा आकडा आला कुठून? याच्या मागे कोणती शक्ती काम करते? चला तर मग यावरच एक नजर टाकूया. तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की भारताच्या अर्थव्यवस्थेत इतकी ताकद नेमकी येते कुठून? तिचा पाया इतका मजबूत का आहे? याचं एक मोठं उदाहरण म्हणजे तेलाची मागणी. बघा, 2025मध्ये भारताच्या तेलाच्या मागणीचा वेग चीनलाही मागे टाकेल असा अंदाज आहे. याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे, देशातला वाढता मध्यमवर्ग आणि औद्योगिक विस्तार यांमुळे भारत ऊर्जेच्या वापराचे एक नवीन जागतिक केंद्र बनतोय.
आणि ही जी वाढ आहे ना, ती एका मजबूत पायावर उभी आहे. सरकारी आकडेवारीनुसार गेल्या फक्त 10 वर्षात आपल्या बँकिंग क्षेत्रातल्या ठेवी 88 लाख कोटींवरून थेट 231 लाख कोटींपर्यंत पोहोचल्या आहेत. आणि कर्जपुरवठा तो 67 लाख कोटींवरून 181 लाख कोटींवर गेला आहे. हे आकडे म्हणजे अर्थव्यवस्थेसाठी इंधनासारखं काम करत आहेत.
आणि ही वाढ आणखीनच मजबूत होते, कारण आपल्या बँकांची आर्थिक स्थिती कमालीची सुधारली आहे. आठवतंय, 2018मध्ये ग्रॉस एनपीए, म्हणजे बँकांनी दिलेलं पण परत न आलेलं कर्ज, तब्बल 11.46 टक्क्यांच्या धोकादायक पातळीवर होतं. पण आता 2025मध्ये ते फक्त 2.31% या 20 वर्षांतील निचांकी पातळीवर आलंय. याचाच अर्थ आपल्या बँका आता जास्त निरोगी आणि नवीन कर्ज देण्यासाठी तयार आहेत. आता आपण दुसऱ्या भागात जाऊया. इथं आपण बघणार आहोत की भारताच्या वित्तीय बाजारपेठांमध्ये किती विरोधाभासी आणि गुंतागुंतीचं चित्र तयार झालंय. आणि हाच तर खरा प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे अर्थव्यवस्थेचे आकडे इतके मजबूत, पण दुसरीकडे अनेक गुंतवणूकदारांना मात्र म्हणावा तसा फायदा होताना दिसत नाहीये. हा गोंधळ नेमका का आहे?
आता हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण 2025मध्ये चांदीने तब्बल 138% परतावा दिलाय. हो, एका वर्षात 138%. हेच तर बाजारपेठेच्या एका बाजूच्या विस्फोटक कामगिरीचं उत्तम उदाहरण आहे.
पण गंमत बघा, मौल्यवान धातूंमध्ये सुद्धा दोन वेगवेगळ्या कथा घडत होत्या. सोन्याची किंमत का वाढली? तर जागतिक तणाव आणि सुरक्षित गुंतवणुकीची मागणी वाढली म्हणून. पण चांदीची वाढ फक्त यामुळे नाही झाली, तर इलेक्ट्रिक गाड्या, सौर ऊर्जा आणि एआय यांसारख्या क्षेत्रांमधून आलेल्या प्रचंड औद्योगिक मागणीमुळे झाली. तर चांदीच्या तेजीमागे होती औद्योगिक मागणी. पण बाजारात गुंतवणुकीचा दुसरा एक मोठा मार्ग म्हणजे आयपीओ.
आणि इथे तर एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळाली. 2025मध्ये कंपन्यांनी IPOमधनं तब्बल 1.75 लाख कोटी रुपयांचं विक्रमी भांडवल जमा केलं.
पण थांबा, या IPOच्या जल्लोषामागे एक वेगळंच सत्य दडलंय. आकडेवारी बघितली तर नवीन लिस्ट झालेल्या कंपन्यांपैकी जवळजवळ अर्ध्या म्हणजे 46% कंपन्यांचे शेअर्स त्यांच्या इश्यू प्राईसच्या खाली ट्रेड करत आहेत. याचा सरळ अर्थ असा की जो काही गवगवा झाला होता आणि कंपनीचं जे खरं मूल्य होतं त्यात जमीन आसमानाचा फरक होता. हे एक मोठं रियालिटी चेक आहे.
आता आपल्या तिसऱ्या भागात आपण भारताच्या विकासाच्या वाटेत येणाऱ्या महत्त्वाच्या बाह्य आव्हानांकडे लक्ष देऊया.
तर देशांतर्गत अर्थव्यवस्था जरी मजबूत असली तरी बाहेरून एक मोठं आव्हान सावलीसारखं उभं आहे. नेमकं कोणतं आव्हान आहे?
होय, अमेरिकेने लावलेले व्यापार शुल्क हे सध्याचं सर्वात मोठं बाह्य आव्हान आहे. यामुळे आपल्या निर्यातीवर अवलंबून असलेल्या उद्योगांसाठी एक अनिश्चिततेचं वातावरण तयार झालं आहे.
HSBCच्या या अहवालातून या धोक्याची तीव्रता लक्षात येते. बघा, या शुल्कामुळे आपल्या GDP वाढीवर थेट 0.4 ते 0.8 टक्क्यांपर्यंत नकारात्मक परिणाम होऊ शकतो. ही निर्यातदारांसाठी खूप मोठी अनिश्चितता आहे.
या जागतिक दबावांचा थेट परिणाम आपल्या चलनावरही दिसला. भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेत 90च्या पातळीच्याही पुढे गेला. आता यामुळे झालं काय, तर आयातदारांसाठी गोष्टी महाग झाल्या, पण त्याचवेळी निर्यातदारांना मात्र याचा काही प्रमाणात फायदा झाला.
चला, आता शेवटच्या भागात येऊया. आतापर्यंत आपण देशाची ताकद आणि आव्हानं दोन्ही पाहिले. आता या सगळ्याचा विचार करून भविष्यात काय होऊ शकतं यावर एक नजर टाकूया.
तर पुढे काय? ही काही कारणं आहेत ज्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेचं इंजिन धावत राहील. देशांतर्गत वस्तू आणि सेवांची प्रचंड मागणी आहे, कंपन्या आणि बँकांची आर्थिक स्थिती मजबूत आहे आणि महागाई नियंत्रणात असून व्याजदरही कमी आहेत. या सगळ्यामुळे अर्थव्यवस्थेला बळ मिळत राहील.
पण रस्त्यात काही मोठे अडथळेही आहेतच. अमेरिकन शुल्कांमुळे तयार झालेली अनिश्चितता, खाजगी गुंतवणुकीचा मंदावलेला वेग आणि जागतिक पातळीवरचं कमकुवत वातावरण यांसारख्या आव्हानांना आपल्याला सामोरंच जावंच लागेल.
तर मग चित्र असं आहे की एकीकडे एक शक्तिशाली इंजिन आहे आणि दुसरीकडे एक आव्हानात्मक रस्ता. या परिस्थितीत भारत हे वळण यशस्वीपणे कसा पार करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतो.